अ, माझ्या कविता निसर्गाशीच अनुरूप कविता आहे. कवितेचं नाव आहे वनराई. पूर्वी वनराई जिकडे तिकडे दिसे, पूर्वी वनराई जिकडे तिकडे दिसे, निसर्गाची हेळसांड होत नसे. पूर्वी वनराई जिकडे तिकडे दिसे, निसर्गाची हेळसांड होत नसे. शहरे वाढली, इमारती वाढल्या, विकासाच्या गोष्टी बऱ्याच घडल्या. शहरे वाढली, इमारती वाढल्या, विकासाच्या गोष्टी बऱ्याच घडल्या. माणूस माणूस पण विसरत गेला, बेछूट वृक्षतोड करत गेला. माणूस माणूस पण विसरत गेला, बेछूट वृक्षतोड करत गेला. जंगले तोडून घरे विस्तारली, जंगले तोडून घरे विस्तारली, हिंस्त्र प्राण्यांमुळे माणसे धास्तावली. निसर्ग मात्र क्रोधित झाला, निसर्ग मात्र क्रोधित झाला, भूकंपाने गाव नामशेष झाला. दुष्काळाने पळाले तोंडचे पाणी, स्वार्थामुळे हाती केवळ नुकसानी. दुष्काळाने पळाले तोंडचे पाणी, स्वार्थामुळे हाती केवळ नुकसानी. ओझोनचा थर कमी झाला, ओझोनचा थर कमी झाला, प्रदूषणाने माणूस हवालदिल झाला. करावी वृक्ष लागवड एकमेव संधी, करावी वृक्ष लागवड एकमेव संधी, तरच होईल हिरवाईची नांदी. आता शेवटचा अंतर सादर करतोय. एक तरी झाड नेमाने लावावे, जोपासना करून भक्कमपणे रुजवावे.